नवरात्र विशेष आज आपण या अशा इतक्या मस्त सुबक देखण्या या तगरीच्या कळ्यांच्या विविध रंगाच्या वेण्या तयार करणार आहोत. तगरीच्या कळ्या आपल्याला आपल्या परिसरात मुबलक प्रमाणात मिळतात आणि तगरीला प्रचंड अशा कळ्या येतात आणि या कळ्यांपासून या अशा रेखीव वेण्या अगदी 5 मिनिटात कशा तयार करायच्या हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी काही या तगरीच्या कळ्या घेतलेल्या आहेत. अशा चांगल्या ताज्या कळ्या घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला विविध रंगांची लोकर लागणार आहे. तुम्हाला ज्या रंगाची बनवायची असेल वेणी त्या रंगाच्या तुम्ही अशा लोकर घेऊ शकता. थोडं सुरुवातीचा दोरा असा सोडून द्यायचा. त्यानंतर एखादी अशी कळी घ्यायची. या कळीच्या देठाच्या भागाकडून खालून असं हा दोरा घालून घ्यायचा. आता बघा मी अशी बोट बघा मी कशी करते गाठ बांधायची पद्धत, त्या पद्धतीने तुम्ही अशी गाठ बांधू शकता. पुन्हा एकदा दाखवते बघा. सर्वप्रथम काय करायचं तर कळीच्या ना जो देठाचा भाग असतो ना, आता दोन्ही कळ्यांच्या करायचं. सुरुवातीला एका कळ्याचं केलं, आता दोन्ही कळ्यांच्या केलं आणि मग या पद्धतीने अशी ना गाठ मारून घ्यायची. अगदी फार अशी काही कठीण गाठ नाहीये. पुन्हा एकदा दाखवते बघा. आता जी आपण नंतर जी कळी लावली ना ती म्हणजे ती कळी आणि नवीन लावलेली अशा दोघांमधून ही आपल्याला गाठ अशी मारून घ्यायची आहे. अगदी सोपं आहे. पुन्हा दाखवते. खालून प्रत्येक वेळी ना दोन दोन कळ्या घ्यायच्या आहेत. आता बघा बोट फक्त ना दोऱ्याच्या खालून घालतीये आणि मग ते आपल्याला त्या वरून कळ्यांमधून घ्यायचं आहे. सुरुवातीला फक्त आपण एका कळीमधून घेतलं पहिल्याच वेळेला आणि मग दुसऱ्या वेळेपासून दोन दोन कळ्यांमध्ये आपण हे दोरा गुंफून घेत आहोत. पुन्हा तसंच करायचं, जी आपण नवीन कळी लावू ती आणि त्याच्या आधी जी लावलेली असेल ती, त्यामध्ये हे आपल्याला असं गुंफून घ्यायचंय. असं डबल डबल गुंफलं ना की आपली डबल म्हणजे दोन पदरी अशी ही वेणी तयार होते. पुन्हा तसंच करायचं आहे. खालून आहे ना दोन भागामध्ये घालायचं आणि वरून सुद्धा तसंच करायचं आहे. बनवायला ना अगदी सोपं आहे. आणि अशा जर तुम्हाला आजचा रंग लाल आहे तर तसं तुम्ही लाल रंगाचं लोकर वापरू शकता. त्यानंतर उद्याचा रंग जो कुठला असेल तर त्या रंगाचं तुम्ही लोकर वापरू शकता. असं रोज रोज जर तुम्हाला कळ्या मिळाल्या तर तुम्ही या पद्धतीने नवरात्रीमध्ये देवीला अशी वेणी अर्पण करू शकता. जी रोजचा रंग असेल ना त्या रंगाचं लोकर घेतलं आणि तशी वेणी तयार केली तरीही चालेल. किंवा देवीला लाल रंग, हिरवा रंग प्रिय आहे तर म्हणून मी इथे लाल आणि हिरव्या रंगाचं लोकर हे घेतलेलं आहे. बघा काय सुरेख अशी ही वेणी दिसतीये आणि वीण सुद्धा फार सुरेख दिसतीये. तुम्हाला केसात जर माळायचं असेल ना तरी सुद्धा तुम्ही या अशा वेण्या माळू शकता. पण देवीला ना त्या फार सुरेख दिसतात. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेनच की त्या घटाला लावल्यानंतर किंवा देवांना अर्पण केल्यानंतर किती सुरेख दिसतात. बघा ही वेणी अशी आपली बनवून बऱ्यापैकी झाली आहे. ह्या फार मोठ्या वेण्या नसतात, अगदी छोट्या छोट्या असतात आणि खास देवांसाठीच बनवलेल्या असतात, त्यामुळे ना अगदी लहान अशा वेण्या या असतात.
आता शेवटचा पण हे गुंफून घेतोय. प्रत्येक वेळी मी दोन दोन कळ्यांमध्ये हे असं गुंफून घेतलं. अगदी सोपं आहे करायला. जर तुम्ही एक दोन वेळा प्रॅक्टिस केली ना की सहज तुम्हाला येईल आणि गाठ सुद्धा मारणं काही फार कठीण नाहीये. आता मात्र काय करायचं, शेवटी ना असं पुन्हा आपल्याला डबल ही गाठ मारून घ्यायची. बघा, फक्त बोट आहेत ना, मी ज्या पद्धतीने गाठ करते ना त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करा, अगदी सोपं आहे. आपली ही एक मस्त अशी केशरी रंगाची वेणी बनवून तयार झालेली आहे. आता ह्याला कात्रीने असं कापून घ्यायचं. बघा काय सुरेख अशी ही वेणी दिसतीये. असं बघून वाटतच नाहीये की ही तगरीच्या कळ्यांची वेणी आहे आणि इतकी छान सुरेख अशी दोन पदरी ही वेणी बनवून तयार झालेली आहे. बनवायला सुद्धा सोपी आहे. ताज्या ताज्या कळ्या असतील ना तर अगदी 10 ते 5 मिनिटाच्या आतच या वेण्या बनवून तयार होतात. मी अशा विविध रंगाच्या जेवढ्या माझ्याकडे कळ्या होत्या त्या कळ्यांच्या अशा माळा बनवून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने देवीला अशी ही वेणी बनवू शकता. हे बघा, मी कलशाला सुद्धा ही अशी वेणी घातलेली आहे. अशी लावायला सुद्धा छान दिसते किंवा घटावर सुद्धा तुम्ही या पद्धतीने किंवा अशी जशी वर ठेवलेली आहे तशी लावू शकता. रोज जो रंग असेल ना त्या रंगाची तुम्ही वेणी लावू शकता किंवा रोजच्या पूजेमध्ये सुद्धा या वेण्यांचा वापर करू शकता. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? यापूर्वी कधीही तगरीच्या कण्यांची वेणी तुम्ही बनवली होती का किंवा ही पद्धत तुम्हाला माहीत होती का, हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.